जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षणाचा जो लढा होता ते आता तरी कुठंतरी कमी झाला आहे किंवा आता पहिल्यासारखा प्रतिसाद राहिला नाही असं सुद्धा काही जण म्हणतात. काय सांगाल यावर?
नाही नाही आता हे नवीन सरकार स्थापन झालेलं, म्हणजे सरकार अगोदरच सरकार पुन्हा स्थापन झालेलं आहे. पण आता जो जरांगे पाटलांनी त्यांना सरकारला एक वेळ दिलेली आहे की बाबा एवढ्या तारखेपर्यंत म्हणजे पाच जानेवारीपर्यंत आपण काहीतरी भूमिका घ्यावी किंवा ते उपोषणाला बसणार आहे असं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. आणि सध्या लोक म्हणजे आम्ही सगळ्यांना सांगतोय की आता सगळ्यांनी आपापले व्यवसाय बघा, आपल्याकडं बराच वेळ आहे आणि या नोंदी ज्या मोठ्या प्रमाणात सापडत आहे सध्या, आता म्हणजे जे आपल्या समोर लक्ष आलेलं आहे त्याच्याला त्याला आपल्याला पार करायचं आहे आणि आपल्याला उग्र आंदोलन करायचे नाही. आणि सर्व समाज हा एक आहे, कुणीही फुटलेलं नाही. म्हणजे बऱ्याच समा लोकांचा असा गैरसमज आहे की ह्या निवडणूक झाली यामुळं आता समजा हे पडले ते पडले त्याच्यामुळं समाज नाराज झालेला आहे. तर सर्वसामान्य समाज नाराज झालेला नाही. सर्व समाज एक गठ्ठा प्रत्येक तालुक्या तालुक्यात, गावागावात, वाड्या वस्त्यांमध्ये एक आहे, नेक आहे. जेव्हाही आरक्षणाचा मुद्दा येईल, जेव्हाही समाजावर अन्याय होईल त्यावेळेला मराठा समाज हा धावून जाईल. एकीच एकजूट आम्ही, एकीची वज्रमूठ आमची अजूनही कायम आहे.
जर आपण पाहिलं तर या संपूर्ण कार्यकाळामध्ये तुमच्यावर सुद्धा काही जण टीका करत होते, काही जण सोशल मीडियावर लिहित होते, काही सेंड करत होते, तर या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
हाती चले बाजार कुत्ते भोके हजार, असं हे कसं असतं, माणूस घोड्यावरही चालू देत नाही लोक आणि पायीही चालू देत नाही. त्यामुळं आपण आपलं सातत्याने काम चालू द्यायचं. सगळ्या मराठा समाज बांधवाला, अखंड मराठ्याला, महाराष्ट्रातल्या Sachin Hawale Patil हे काय आणि यांनी समाजासाठी काम केलेलं आहे की नाही केलेलं हे प्रत्येकाला माहिती आहे. काही लोक रोजाने लावलेले सोशल मीडियावर चुकीच्या कॉमेंट करण्यासाठी ते येतात, कॉमेंट करतात, त्याला आपण उत्तर द्यायचं नाही. आमच्या लोकांचं रक्त गरम आहे आणि ते कधीही त्यांना वाटतं आपण हे करावं. त्यांना आम्ही दीड वर्षापासून शांततेचं आव्हान करत आलेलो आहे आणि शांततेत आम्ही आजपर्यंत हा लढा टिकून ठेवलेला आहे. जरांगे पाटील यांनीही शांततेचं आव्हान केलेलं आहे आणि आम्हीही वेळोवेळी सगळ्यांना शांततेचं आव्हान करतो. त्यामुळं कुणी उग्र प्रतिक्रिया देऊ नये म्हणून आम्ही कुणी आमच्यावर जरी टीका केली तर आम्ही त्याला शांततेत म्हणजे उत्तरच देत नाही. त्यामुळं त्यांना लक्ष देण्याचं कारण नाही.
या निवडणुकीच्या काळामध्ये तुमचं नाव घेऊन काही रेकॉर्डिंग viral झाल्या होत्या, तर या रेकॉर्डिंग बद्दल काय सांगाल?
त्या रेकॉर्डिंग कुणी केल्या काय केल्या, आम्ही सी पी साहेबांना, माननीय प्रवीण पवार साहेब जे कमिशनर आहेत संभाजीनगरचे, त्यांना आम्ही रीतसर तक्रार दिलेली आहे की ही रेकॉर्डिंग केली कुणी, तर त्यांनी ते व्हॉट्सॲपचं जे मेन सेंटर असतं म्हणजे तिकडं ते सगळे लिंक पाठवलेले, ते मोबाईल नंबर ट्रेस करणं चालू आहे. कुणी ती क्लिप बनवली आणि कुणी viral केल्या त्या सगळ्यांचे डिटेल्स साहेब काढत आहेत. आम्ही आत्ता नुकतंच भेटूनही आलो.
अशा रेकॉर्डिंग कुणीही करत असले पण समाज बांधवांना सगळ्यांना माहिती आहे आम्ही किती इमानी इतबारे काम करत आलेलो आहे आणि काम करत राहणार. शेवटच्या श्वासापर्यंत समाजाचं आम्ही काम करणार. आमचे कित्येक पैसे गेले आम्ही त्याचा विचार केला नाही. आम्हाला जे जे आदेश आले आम्ही ते ते फॉलो करत आलो. या निवडणुकीतून माघार घ्यायची होती, आम्ही माघार घेतली. आम्हाला कोणालाही पाठिंबा द्यायचं नाही सांगितलं, आम्ही कुणालाही पाठिंबा दिला नाही, कुणालाही विरोध केला नाही. आम्ही आमचं फक्त म मतदान रूपे आमचं एक मतदानाचा अधिकार आम्ही बजावला आणि आम्ही लोकांनाही सांगितलं सगळ्यांनी मतदान करा, कुणालाही करा, पण मतदान जरूर करा. हे केलं आणि त्या रिझल्ट तसे आलेले आहेत.
जरांगे पाटलांनी जो एक महिन्याचा टाइम सरकारला दिलाय त्यानंतर पुन्हा एकदा तीच ताकद आपल्या महाराष्ट्रात बघायला मिळेल का?
नाही काय माहिती आहे सर, लाखो कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहे. आता ह्या ज्या कुणबीच्या नोंदी सापडल्या ना, हे सगळे लोक आमच्या तर आमच्या सोबत आहे, पण यांचा आता यांनी अट्टहास धरलेला आहे की आता इतर समाज बांधवांना आपल्याला कुणबीच्या नोंदी सापडून द्यायच्या, त्याच्यामुळं ते लोक आता कामाला लागलेले आहे. आणि सर्वसामान्य मराठ्यांना माहिती आहे की सगळे आम्ही जे सगळे लोकांनी काम केलेले आहे, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, समाजाचं काम करतोय. कुठलाही आमदार, खासदार, मंत्री, नेता कुणीही मराठा समाजाचा वाली बनणार नाही. हा लढा कित्येक वर्षानंतर चालू झालेला आहे आणि हा तेवट ठेवायचा आहे. आणि सगळ्या गरजवंत मराठ्यांना सगळ्यांनी ठरवलेलं आहे त्यांनी की हा लढा संपू द्यायचा नाही. त्यामुळे सगळे एक ताकदीने कुणीही आमच्यापासून दूर गेलेलं नाही.
पुन्हा एकदा तीच ताकद पाहायला मिळेल का एक महिन्यापासून?
पुन्हा तीच पुन्हा त्याच्यापेक्षा डबल ताकदीने हे होणार आहे. जर लवकरात लवकर सरकारनी, सरकार मायबाप, आम्हाला या सरकारकडून खूप अपेक्षा आहे. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचंही आम्ही वेळोवेळी अभिनंदन केलेलं आहे की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्यामुळे ह्या कुणबीच्या नोंदी ज्या सापडल्या, ही शिंदे समिती जी आली ती ही एकनाथ शिंदे साहेबांनी फॉर्म केली आणि या कुणबीच्या नोंदी ज्या सापडल्या याचं श्रेय सगळं एकनाथ शिंदे साहेबांना जातं. आणि देवेंद्र फडणवीस साहेब जे दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाले त्यानंतरही त्यांनी जे आरक्षण दिलं होतं त्याच्या अगोदर कुठल्याही सरकारने आरक्षण दिलं नाही, हे मी जाणीवपूर्वक सांगतो. कुणी आरक्षण दिलं नव्हतं. हे अभ्यासक, हे फार मोठे तज्ज्ञ लोक आज या सरकारमध्ये आहे. आम्ही त्या म्हणजे काही लोक हे आम्ही यांना विरोध करतो विरोध करतो ही भूमिका रंगवतात, पण तसं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित दादा हेच मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतात म्हणून सर्व लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. आमची त्यांना विनंती आहे, साहेब आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाही, आपण लवकरात लवकर आरक्षण द्यावा आणि तुम्ही ह्या लढ्याचं, या आरक्षणाचं तुम्ही मोठेपणा घेऊन तुम्हीच याच्यातून मार्ग लवकरात लवकर काढावा. कारण आमचे लाखो पोरं नैराश्यात गेलेले, रोज साहेब कित्येक आत्महत्या होत आहे आणि या आत्महत्या रोखण्यासाठी आणि या दलदलीमधून, गरिबीतून आम्हाला हे समाज काढायचा आहे. त्यामुळे आम्ही झटतोय साहेब, तुम्हीच मायबाप व्हा आणि या मराठा समाजाचं कल्याण करा साहेब, एवढीच विनंती करतो. आमचा तुम्हाला विरोध नाही. कोणी जर करत असेल तर काही लोक विनाकारण म्हणजे सोशल मीडियावर असेल तुमच्या नावाचं ट्रोलिंग करत विनाकारण वातावरण बिघडत आहे. पण आम्ही कुठल्याही सरकारला नाही आणि कुठल्याही नेत्याला नाही आणि कुठल्याही जातीला विरोध करणारे नाही. आम्ही जातीसाठी लढणारे, जातीच्या आरक्षणासाठी लढतोय, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही.